एकमेकाला देऊ.
यात फरक झाल्यास
यात यात फरक झाल्यास
पोलीस खातं आमच्यावर केस करल, देव आमच्या नावावर पाप लिहून ठेवल.
पोलीस खातं आमच्यावर देव आमच्या नावावर पाप लिहून ठेवेल.
कळलं का?
करा चालू.
म्हणा, वाईट बोलणार नाही, वाईट बोलायला शिकवणार नाही, वाईट खाणार नाही, वाईट खायला देणार नाही.
वाईट बोलायला शिकवणार नाही. वाईट खाणार नाही. वाईट खायला देणार नाही.
दाल रोटी खाएंगे, दाल रोटी खाएंगे,
दाल रोटी खाएंगे,
प्रभू के गुण गाएंगे.
प्रभु के गुण गाएंगे.
हात मिळवा, उजव्या हातात उजवा हात मिळवा. शाळेत शेकहँड कसं करतात?
असं
हा, नाव घ्या यांचं. आकाश, त्यांचं नाव घ्या.
प्रणाली
भांडण तंटा करायचा नाही. आता मी लग्नासाठी तुम्हाला सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गणपतिं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहडं चिंतामणी सेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं. डोळे मिटा. ग्रामो रांजण संस्थितौ गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. सरस्वती चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्यातादया गंडकी पूर्णा पूर्ण जलैश्च समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. सावधान. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमर्तस्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर् वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर् गायन्त्यं सामगा ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्त्यं योगिनो यस्तां तन्न विदुःसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. शुभमंगल सावधान. सुमुहूर्त सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा. गृहयोग ते मत्परत पूजन करा. अंतपटा ते धरा. दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करावी उभी. वाजंत्रे बहुगल्बला न करणे कुर्यात सदा मंगलम.
ताईला सोडतो.
सोडू का?
हो.
ताई प्रणिती ताई, आपण हार घालायचा पहिल्यांदा, आपला पहिला नंबर आहे. आकाश भाऊजी हार घाला.
इथं बघा.
हो, हे घ्या. हो, हा, फिरकी फिरवा. उजवा हात आहे ना, डोक्यावरून पलीकडे जाऊ द्या. हा, शाबास. वा वा वा. पहिलेच लग्न आहे का?
हो.
नक्की कितपत? दोन लग्न केल्यावर सहा महिने जामीन नाही.